संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित के केलेल्या स्पर्धेत सगळ्यांचं स्वागत. मम नाम अन्विका अमेय टिकलकर. अहं पुणे नगरे वसामि. अहं द्वितीयवर्णे अस्मि. मी आज शंकर आणि पार्वतीचा पुत्र कार्तिकेय स्वामी यांचा श्लोक म्हणणार आहे. मी त्याच्यातले फक्त दोन श्लोक म्हणणार आहे. माझा पहिला श्लोक, योगीश्वरो महासेनः कार्तिकेयो योगनंदनः स्कंद कुमार सेनानी स्वामी शंकर स्वयंभवः. योग्य अर्थात योग्यांचा ईश्वर, मोठ्या सेनेचा अधिपती कार्तिकेय, अग्निपुत्र अग्निपुत्र शत्रूंचा नाश करणारा कुमार सेनापती स्वामी असा नाव असलेला शंकराचा पुत्र. माझा दुसरा श्लोक, गांगे सहस्राम गांग्रेयस्ताम्रचूडस्य ब्रह्मचारी शिखिध्वजः तारकारी उमापुत्र क्रौंशारिश्च षडाननः. अर्थात गंगापुत्र ताम्रचूड अभ्यासात मग्न असलेला, मोर ज्याचं वाहन आहे, तारकासुराचा वध करणारा, पार्वतीचा पुत्र, क्रौंच पर्वतावर शस्त्र चालवून रक्त पाडलेला, सहा मुख असलेला आनंद कार्तिकेय देवाला माझा नमस्कार असो. धन्यवाद.